शहरातील तोडफोड प्रकरणानंतर पोलीस ऍक्शन मोडवर, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचा आक्रमक पवित्रा. नंदुरबार शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घडलेल्या तोडफोडीच्या प्रकरणामुळे निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीनंतर आता पोलीस प्रशासनाने कडक पावलं उचलण्याचा निर्धार केला आहे. सोशल मीडियावर भडकाऊ किंवा अफवा पसरवणाऱ्या पोस्ट टाकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी स्पष्ट केले. शांतता भंग करणाऱ्या आणि भडकाऊ पोस्ट सहन केल्या जाणार नाहीत, असे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. विशेष पथके तयार करण्यात आली असून सतत सोशल मीडियावर लक्ष ठेवले जाणार आहे. युवकाच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीवर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी स्पष्ट केले. तोडफोड प्रकरणी 120 लोकांना अटक करण्यात आली असून नागरिकांनी कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
जे पहिली घटना होती, जे हत्या प्रकरण होता, त्यामधले जे आरोपी होते त्यांच्याविरुद्ध यापूर्वी सुद्धा एक 3-4 गुन्हे दाखल होते आणि ते सर्व 2019च्या पूर्वीचे होते. आणि जे पीडित होते त्यांच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल होते, 5-6 गुन्हे दाखल होते त्यांच्यावर. आणि ते 3 महिनेपूर्वी जिल्ह्यातून तालुक्यातून तडीपार होते, एक्सटर्न होते. अशी पार्श्वभूमी आणि त्याचबरोबर त्यांचे दोघांचे मध्ये एक पर्सनल अफेअरमुळे काही वाद सुरू होता, अशी गोष्टी तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे आणि या गोष्टीमुळे ही घटना झाली अशा आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये निष्पन्न होत आहे. तर सर्व नागरिकांना, सर्व नंदुरबारकर आणि सर्वांना माझी विनंती आहे, या तपासाबद्दल, या घटनेबद्दल जे वेगवेगळी कथन सुरू आहे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. तपास अगदी ऑब्जेक्टिव्हली चालू आहे आणि सर्व आरोपी याच्यामध्ये अटक आहे आणि जे काही आतापर्यंत आलेले पुरावे आहे आणि यापूर्वीची जे पार्श्वभूमी आहे ते सर्व एकंदरीत बघता हे एक वैयक्तिक वादामुळे झालेली घटना होती.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.